आणि गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मंगरुळ फक्त बैलजोडी सर उचित 2 बादल्या 15,000 बरोबर रक्कम स्वतःच बैल पाहिजेत.
या ठिकाणी
जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
विनोद अप्पा लिंबोरे पुणे पोलीस यांचा या ठिकाणी आता छोटा शंभू या ठिकाणी विजय झाला, त्याबद्दल त्यांच्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
आणि गावठी प्रसन्न यश दीपक मालुसरे लोणिवली पनवेल फक्त बैलजोडी सर उचित 2 बादल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतःच बैल पाहिजेत.
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
आत्ता शर्यतीत उजवी साहेब धन्यवाद. पक्ष निघाला स्वर्गीय बालूशेठ पाटील 78 78 ग्रुप मो पनवेल यांचा पक्ष निघाला आणि या उमेश शेठ पाटील मो पनवेल आपले देखील सरचे स्वागत.
संग्रामभाई वनकर आपलं सुद्धा या ठिकाणी सरशाचं स्वागत. ज्या शर्ती जमलेल्या आहेत त्या गाडी मालकाने चला परदिवशी गाड्या घेऊन खाली जा पायथ्यावर.